LagnanantarHoilachPrem या मालिकेच्या 11 जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा आणि नंदिनीचे वडील हे एक्सरसाइज करत असतात, परंतु जीवाला काहीच जमत नसतं. यानंतर नंदिनीचे वडील मात्र म्हणतात की जीवा, तू हे जे आता करत आहेस तिच्या मागे पुढे, हे तिनं इतके दिवस तुझ्यासाठी केलेलं आहे, परंतु तू तिला काय the less? फक्त धोका दिलास, तिचं मन दुखवलंस. ते म्हणतात की मी आता तिला काहीच भोगू देणार नाही आणि तुझं हे आता इथे काहीच चालणार नाही, असं म्हणून ते आपली एक्सरसाइजची मॅट उचलून आतमध्ये जात असतात. जीवा त्यांना खूप थांबवतो, कारण त्याला काहीतरी बोलायचं असतं, परंतु नंदिनीचे वडील मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. ते मॅट घेऊन आतमध्ये निघून जातात. इतक्यात वॉचमन भैया तिथे येतात आणि म्हणतात की जीवा भैया, एवढं सोपं नाहीये ओम लावणं आणि बाबांना मनवणं. त्यानंतर जीवा म्हणतो की अरे, मी हवेचा रुख बदलणारा आहे आणि मी ते करूनच दाखवणार आहे. जीवा म्हणतो की तारे वारे नशिबाचे फेरे, सगळं काही आपल्याच बाजूने वळवणार आहे हा जीवा. यानंतर मात्र वॉचमन भैयाला फार आनंद होतो आणि वॉचमन भैया म्हणतो की हे सगळं मात्र ठीक आहे, परंतु आंघोळ करायचा आज काही बेत आहे का नाही? यानंतर जीवा म्हणतो की हो, आंघोळ तर करावीच लागणार, गरज आहे ना त्याची, नुसतं प्रेम करून तर भागणार नाहीये ना, कामसुद्धा केलं पाहिजे. आणि माझी आई म्हण कामाच्या आधी आंघोळ तर केलीच पाहिजे. यानंतर जीवा आपला ड्रेस वॉचमन भैयाला देतो आणि म्हणतो की जा, याला प्रेस करून आण. नंतर वॉचमन भैया म्हणतात की हे सगळं ठीक आहे, परंतु यामध्ये पॅन्ट दिसत नाही. असं म्हटल्यानंतर जीवा म्हणतो की माझी ऑनलाईन मीटिंग आहे, त्यानंतर कुणाला दिसणार आहे की मी खाली काय घातलं आहे, त्यामुळे तू जा आणि फास्ट हे प्रेस करून आण. वॉचमन भैया म्हणतात की हो बरोबर आहे, कारण कोरोनापासून सगळ्यांना दुसऱ्यांना फसवण्याची सवयच लागलेली आहे. इथे नंदिनी देवासमोर उभा असते. नंदिनीची आई हे सगळं पाहत असते आणि म्हणते, नंदिनी काय मागितलंस देवाकडे? तेव्हा नंदिनी म्हणते, मी असं मागितलं की आई सगळ्यांना सगळं मिळो, सगळे खुश असावेत. यानंतर नंदिनीची आई म्हणते की नंदिनी, तू स्वतःसाठी तर काही मागितलंच नसणार आहेस नेहमीसारखं. नंदिनीची आई म्हणते की नंदिनी कशी आहेस ग तू? दुसऱ्यांच्या आयुष्यामधला अंधार दूर करण्यासाठी मात्र तू दिवा होशील, परंतु तू आता स्वतःच अंधार आणि एकटेपणाला जवळ करत आहेस. यानंतर नंदिनी विषय बदलण्यासाठी म्हणते, काही नाही ग आई, मी ठीक आहे आणि तू मला कधी लाडू वळायला शिकवणार आहेस? परंतु नंदिनीची आई मात्र तिला म्हणते की तू फक्त बस. यानंतर नंदिनीची आई म्हणते की नंदिनी, तुला आठवतं का तू, मी आणि काव्या आपण किती उत्साहात संक्रांत साजरी करायचो? यानंतर नंदिनी म्हणते की आई, तू काळजी करू नको, कारण काव्या आता आमच्या घरी आहे, तिथे सुद्धा खूप उत्साहाने संक्रांत साजरी केली जाईल बघ. नंदिनीच्या तोंडातून आमच्या घरी हा शब्द ऐकल्यानंतर नंदिनीची आई म्हणते की नंदिनी, आमच्या घरी मला आपल्या बायकांचं हीच गोष्ट आवड, एखादी गोष्ट आपली म्हटली की ती गोष्ट आपली आहे हे कायम लक्षात ठेवायचं. नंदिनी, तू देशमुखांकडून मोहित्यांकडे आली आहेस, परंतु तू आता पक्की देशमुख झालेली आहेस, त्यामुळे तू त्या घरापासून आता नाही वेगळी होऊ शकत. तू जरी इकडे असशील तरी पण तुझी नाळ मात्र त्याच घराशी बांधलेली आहे. नंदिनी म्हणते की आई, मी खूप मिस करते ग त्या घराला. तर नंदिनीची आई म्हणते की हो बाळा, मी ते समजू शकते आणि तुमच्या घरी सुद्धा संक्रांतीची तयारी सुरू झालेली असेल. नंदिनी म्हणते की हो नक्कीच, आईनं सुद्धा आता तिळगुळाचे लाडू तयार करायला घेतले असतील आणि काव्या हट्टाने त्यांना मदत करत असेल आणि तिने बनवलेला तिळाचा पहिला लाडू ती आता पार्थ देशमुखांसाठी ठेवेल बघ. नंदिनी म्हणते की आई, काव्या आणि आई खूप गप्पा मारत असतील. इतक्यात नंदिनीची आई म्हणते की आणि त्यांच्या गप्पामध्ये मात्र तूच असशील, ते सगळे तुला खूप मिस करत असतील नंदिनी. असं म्हटल्यानंतर नंदिनीला थोडंसं वाईट वाटतं. नंदिनी म्हणते की आई, जर आम्ही तिकडे असलो असतो ना, हे सगळं लाडू बनवणं हे सगळं जीवांनीच केलं असतं, कारण त्यांना हे करायला फार आवडतं, ते त्यांच्या आजीकडून शिकले आहेत ना हे सगळं. असं म्हटल्यानंतर मात्र नंदिनीला इतकं सगळं जीवाबद्दल बोलत असताना पाहून नंदिनीची आई म्हणते की नंदिनी, जीवाच्या आठवणी तू सगळ्या जपून ठेवल्या आहेस मनामध्ये. नंदिनी म्हणते हो आई, आहेत सगळ्या आठवणी, पण आता त्या आठवणी मी हळूहळू पुसणार आहे. यानंतर नंदिनीची आई म्हणते अगं नंदिनी, तू कोणाकोणाच्या आठवणी पुसणार आहेस? आम्ही फक्त तुझं लग्न लावून दिलं होतं त्या घरासोबत, परंतु तू तर तुझी नाळ जोडून आलीस तिथं. नंदिनीची आई म्हणते की नंदिनी, मानिनी काकूंना सुद्धा तुझी तिथे खूप आठवण येत असेल, कारण त्यांच्या दोन्ही सुनांची पहिली संक्रांत. नंदिनी, मी काय म्हणते, थांबव हे सगळं, माफ कर जीवाला आणि संक्रांतीच्या नवीन मुहूर्तावर नवीन सुरुवात करा आयुष्याची. नंदिनी विषय बदलण्यासाठी म्हणते की आई, मी स्वयंपाक करायला घेते, बाबा योगा करून येतील तेव्हा त्यांना खूप भूक लागेल. असं म्हणून नंदिनी तिथून उठून जाते. इकडे जीवा मीटिंग असल्यामुळे गार्डनमध्येच आंघोळीला बसतो. गार्डनच्या पाईपने आंघोळ करत असतो. जीवा आंघोळ करत असताना हिंदी गाण्याचं मराठीमध्ये ट्रान्सलेट करून बोलत असतो आणि जीवा पूर्ण अंगाला साबण लावतो आणि पाईप शोधत असतो, कारण त्याच्या डोळ्याला सुद्धा साबण लागलेला असतो. जीवा पाईप उचलतो, परंतु पाईपमधून मात्र पाणी येणं बंद झालेलं असतं. जीवा तशाच अवस्थेमध्ये मोहितेंच्या घरामध्ये जातो आणि म्हणतो की माझी चकाचक बाई, दार उघड, बघ तुझा फेसाळलेला नवरा किती बेजार झालेला आहे. जीवा दार वाजत असतो. इतक्यात नंदिनीचे वडील येतात. त्यांना पहिले जीवा ओळखूच येत नाही. ते म्हणतात हो लांब हो इथून, कोण आहेस तू? असं म्हटल्यानंतर जीवा म्हणतो की अरे असं काय करता, मी जीवा आहे, तुमचा जावई. जावई हा शब्द ऐकल्यानंतर मात्र नंदिनीचे वडील चिडतात. नंदिनीचे वडील म्हणतात जावई वावई कोणी नाहीस तू माझा, हो आधी लांब हो इथून. नंदिनीच्या वडिलांचं आणि जीवाचं बोलणं चालू असतं. हे ऐकून मात्र नंदिनी आणि नंदिनीची आई आतून बाहेर येतात आणि हे सगळं पाहून मात्र नंदिनीला फार हसू येतं. जीवा म्हणत असतो की सासरे बुवा, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. नंदिनीचे वडील म्हणतात सासरे बुवा काही म्हणू नकोस, मी तुझा सासरे बुवा नाहीये. नंदिनीची आई आतून बाहेर येते आणि एकदम भूत असं म्हणते. यानंतर जीवा म्हणतो अहो भूत नाही, भूत नाही, मी तुमचा जावई आहे. जावई हा शब्द परत ऐकल्यामुळे मात्र नंदिनीचे वडील अजूनच चिडतात. ते म्हणतात जावई काही नाही, हा भूतच आहे जो माझ्या मुलीच्या मानगुटीवर बसलेला आहे. नंदिनीची आई म्हणत असते, जावई बापू हे काय झालं आहे तुमचं? असं म्हटल्यानंतर जीवा म्हणतो की माझं नशीबच फुटकं आहे. लग्न झाल्यानंतर माझी बायको माहेरी निघून गेली आणि आता आंघोळ करतो आहे तर पाणीच गेलं. हे पाहून मात्र नंदिनीला फार हसू येतं. ती म्हणते, आज तर पाणी जाणारच होतं, थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. हे ऐकल्यानंतर नंदिनीचे वडील म्हणतात, पाणी बिनी काही मिळणार नाहीये याला, राहू दे याला असंच. नंदिनीचे वडील नंदिनीला आणि नंदिनीच्या आईला आतमध्ये ढकलतात आणि दार लावून घेतात. नंदिनीचे वडील चिडतात आणि त्या दोघींना आत पाठवतात आणि जीवाला म्हणतात की तू जा तुझ्या घरी. जीवा तसाच फेसानी भरलेला उभा राहून दार वाजवत असतो आणि पाणी मागत असतो, परंतु मोहिते दार बंद करतात आणि जीवा हतबल होऊन तिथे उभा असतो. यानंतर नंदिनीचे वडील आतमध्ये येऊन म्हणतात की आता त्याला म्हणावं बस बोंबलत, आता बायकोशिवाय आणि पाण्याशिवाय कसं आडतं ते त्याला जाणवेल. असं म्हटल्यानंतर नंदिनीची आई म्हणते, मग द्या ना त्याला. नंदिनीच्या वडिलांना असं वाटतं की नंदिनीची आई नंदिनीला द्या असं म्हणत आहे, परंतु नंदिनीची आई म्हणत असते की जीवाला तुम्ही आता पाणी द्या. परंतु नंदिनीचे वडील मात्र असं समजतात नंदिनीला त्याला द्या. तेव्हा नंदिनीचे वडील म्हणतात की मी त्याला माझी मुलगी आता परत देऊ शकत नाही. असं म्हटल्यानंतर नंदिनीची आई म्हणते की मुलगी देऊ नका, सध्या तरी त्याला पाणी द्या. नंदिनीचे वडील म्हणतात पाणी नाही आणि काही नाही मिळणार त्याला. असं ऐकल्यानंतर मात्र नंदिनीची आई म्हणते, किती खडूसपणे वागत आहात तुम्ही त्याच्यासोबत, एखाद्या पिक्चरमधल्या विलनसारखं. हिरो हिरोईनला जुदा करण्यासाठी वागतो ना तसाच तुम्ही वागत आहात. असं म्हटल्यानंतर नंदिनीचे वडील म्हणतात, हो आहे मी विलन त्याच्या आयुष्यामधला. तू हे शब्द काय वापरत आहेस, जुदा आणि काय, तुझ्या त्या जावयाचा वाण आणि गुण दोन्हीही लागले आहेत. नंदिनीच्या आईला मात्र वेगळाच आनंद झाला असतो, कारण नंदिनीच्या वडिलांनी बोलण्या बोलण्यामध्ये जीवाला जावई म्हटलेलं असतं. परंतु नंदिनीचे वडील म्हणतात की मी जावई असं काही म्हटलेलो नाहीये आणि तो जावई असेल तर तो फक्त तुझा. नंदिनीची आई म्हणते की नंदिनी जेव्हा जीवाला आपलं करेल तेव्हा मात्र तुम्ही कसे जावई बापू जावई बापू म्हणाल ते मी बघतेच. असं म्हटल्यानंतर नंदिनीचे वडील म्हणतात की तसं काहीच होणार नाही, बघ नंदिनी त्याचा पुढे चलून तिरस्कारच करणार आहे. बघ आत्तासुद्धा नंदिनी कशी वर गेली आणि आत्तासुद्धा बघ नंदिनी कशी वरी गेली आणि तू माझ्यासोबत भांडत आहेस त्याला पाणी देण्यासाठी. नंदिनीचे वडील म्हणत असतात, मी इथे आहे, मी बघतोच आता जीवाला कोण पाणी देतं ते. जीवा गार्डनमध्ये तसाच उभा असतो, त्याच्या अंगाला पूर्ण फेस लागलेला असतो. जीवा म्हणत असतो की माझ्यावर काय वेळ आली आहे. देशमुखांचा जीवा हा असा गार्डनमध्ये फेसाने पूर्ण भरलेला इथे उभा आहे आणि आता आकाशातून पाऊससुद्धा पडणार नाही आणि माझ्या चकाचक बाईला पादरसुद्धा फुटणार नाही. जीवा वॉचमन भैयाला आवाज देत असतो. इकडे नंदिनी बादलीमध्ये पाणी घेऊन बाल्कनीमध्ये येते. ती जीवाला हळू आवाजात बोलवत असते, परंतु जीवाला तिचा आवाज ऐकू येत नसतो.
नंदिनी असं म्हणते की काय करावं ह्या माणसाचं, याला मी आता मोठ्या आवाजात बोलूसुद्धा शकत नाही. असं म्हटल्यानंतर नंदिनीला एक आयडिया सुचते. नंदिनी मोठ्याने शिट्टी वाजवते. शिट्टीच्या आवाजाने जीवावर पाहतो तर जीवाला नंदिनीला पाहून फार आनंद होतो. बघ ना, तुझ्या पप्पांनी मला कसं बाहेर काढलं आहे, त्यांनी मला पाणीसुद्धा दिलं नाही, मी आता काय करू? असं म्हटल्यानंतर नंदिनी म्हणते की मी तुमच्यासाठी पाणी घेऊन आलेले आहे, परंतु तुम्ही हळू आवाजात बोला, नाहीतर पप्पा येतील. असं म्हटल्यानंतर जीवा हो म्हणतो आणि नंदिनी म्हणते की जीवा, मी तुम्हाला वरून पाणी टाकते, तुम्ही खाली आंघोळ करून घ्या. जीवाला फार आनंद होतो. जीवा म्हणतो हा क्षण सुवर्ण अक्षरात लिहिला पाहिजे, कारण पहिल्याच वेळेस असं होत असेल की बायको नवऱ्याला बाल्कनीतून पाणी घालून आंघोळ घालत आहे. नंदिनी जीवाला आंघोळ करण्यासाठी बाल्कनीतून पाणी टाकते आणि जीवा खाली उभा राहून आंघोळ करून घेतो. हे सर्व पाहून वॉचमन भैयाला फार आनंद होतो आणि वॉचमन भैया त्यांचा एक व्हिडिओ बनवतात. जीवाची आंघोळ झाल्यानंतर जीवा म्हणतो की तुला सांगतो चकाचक बाई, ही आंघोळ मी आयुष्यभर लक्षात ठेवील. जीवा नंदिनीची रोमॅन्टिक आंघोळ असं म्हणून जीवा हसतो आणि नंदिनीसुद्धा छोटंसं स्माईल करते. देशमुखांच्या घरी मात्र काव्या सुंदर अशी तयार होते. ती खूप सुंदर टिकली बांगड्या घालून पार्थ देशमुखांसाठी तयार होते. इकडे पिहू सुंदर गाण्यावर ॲन्युअल डेच्या डान्सची प्रॅक्टिस करत असते. त्यांना काही स्टेप जमत नसतात आणि त्या स्टेप असतात साडीवर. आणि तिकडे रम्यासुद्धा बसलेली असते. रम्या त्यांना म्हणते की थांबा, मी तुम्हाला त्या स्टेप करून दाखवते आणि रम्या त्यांची स्टेप बसवत असते. परंतु पिहूला मात्र तिच्या स्टेप आवडत नाहीत. ती म्हणते की या स्टेप साडी घालून आहेत आणि तू तर कॉट सेट घातलेला आहेस, त्यामुळे तू आम्हाला ह्या स्टेप सांगू नकोस. यानंतर पिहूचं लक्ष हे काव्याकडे जातं आणि काव्यानी तर खूप सुंदर साडी घातलेली असते आणि काव्या खरंच खूप गोड दिसत असते. यानंतर पिहू म्हणते की हिला नाही पर तिला बघून नक्की तो फील येईल. काव्या खूप सुंदर दिसत असते आणि ती तिथूनच सगळ्यांना फ्लाइंग किस देते. काव्या पायऱ्या उतरत असते आणि इकडे पार्थ फाईल पाहत पाहत रूममधून बाहेर येतो. काव्या पायऱ्या उतरत असताना तिची टक्कर पार्थशी होते आणि काव्या पडणार असते, तोच पार्थ काव्याला सांभाळतो. हे पाहून मात्र रम्याला खूप वाईट वाटतं, तिला खूप राग येतो. परंतु पार्थ आणि काव्या एकमेकांमध्ये पूर्ण बुडलेले असतात, ते एकमेकांना पाहत असतात. रम्याला मात्र खूप राग येत असतो. रम्या त्या दोघांकडे रागारागात जात असते. इतक्यात पार्थच्या हातातून जी फाईल पडली होती त्यामध्ये जे पेपर्स होते त्यावरून रम्या पडते आणि तिला फार लागतं. रम्या म्हणते की पार्थ, अरे बघ ना, मी पडलेली आहे आणि मला फार लागलेलं आहे, तू प्लीज मला हात देतोस का? असं म्हटल्यानंतर पार्थ तिच्या मदतीसाठी हात पुढे करतो, परंतु तिथे काव्या असते आणि काव्या असं कसं होऊ देईल बरं. इतक्यात काव्या आपला हात रम्याकडे देते आणि म्हणते की रम्या, तू जेव्हा जेव्हा पडशील तेव्हा तेव्हा किंवा तुला जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा तू मला आवाज दे, मी तुझ्यासाठी लागलीच येईल आणि मी तुला नक्कीच मदत करेल, कारण मी तुला पुरून उरेल. पिहू म्हणते, काव्या वहिनी, तू तर रम्याला एका सुपर हिरोसारखंच उचललंस एका झटक्यात. तेव्हा काव्या म्हणते की अशा विलनसाठी सुपर वुमन बनण्याची काहीच गरज नाही, मी अशांना चांगलाच धडा शिकवू शकते. काव्या म्हणते की पिहू, अशा विलन्सला उडवण्यासाठी एक फुंकरसुद्धा काफी असते आणि त्यासाठी सुपर वुमन बनण्याची तर काहीच गरज नाही. हे ऐकून रम्याला फार राग येतो आणि रम्या म्हणते की फार बोलती आहेस तू काव्या. असं म्हटल्यानंतर काव्या तरी कशी शांत बसणार? ती म्हणते की रम्या, तू सुद्धा फार पुढे पुढे करत आहेस, त्यामुळेच तू सारखी पडत आहेस. काव्या रम्याला म्हणते की रम्या, इथून पुढे तू कधी पडलीस ना, म्हणजे तू तर तुझ्या कर्मामुळे पडणारच आहेस, तर तू कधी पडलीस ना तर तू मला हाक मार, कारण मी तुला पुरून उरेल. आणि काव्या नंतर पार्थ देशमुखांकडे वळते आणि म्हणते, धनी, मी कशी दिसते हे तर तुम्ही मला सांगितलंच नाही. पार्थ काव्याला खूप एकटक पाहत असतो, त्याला ऐकूच येत नसतं की नेमकं काव्या काय बोलत आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवाच्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो झालेली असते, त्याचा मोबाईल पूर्ण स्विच ऑफ झालेला असतो, परंतु जीवाला ऑनलाईन मीटिंग अटेंड करायची असते, त्यामुळे तो फार बेजार असतो. इतक्यात वॉचमन भैया येतात आणि म्हणतात, जीवा भैया, हा तर खूप चांगला चान्स आहे, तुम्ही मोबाईल चार्ज करायचा आहे, यामुळे तुम्ही घरामध्ये नक्कीच जाऊ शकता. जीवाला या प्लॅनमुळे खूप आनंद होतो आणि जीवा म्हणतो की नंदिनी, आता मात्र मी तुझ्या घरामध्ये पुन्हा एकदा गृहप्रवेश करणार आहे, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी ही डिस्चार्ज झालेली आहे. इकडे देशमुखांच्या घरी मात्र पार्थच्या फाईलमधले सगळे पेपर्स पडलेले असतात आणि पार्थ म्हणत असतो की आता हा सगळा पसारा मलाच आवरावा लागणार आहे. हे ऐकून काव्या पार्थला मदत करण्यासाठी खाली वाकते आणि दोघांची टक्कर होते. तर आता पार्थ म्हणतो की आता एक मिनिट तुम्ही माझं ऐका, आता परत मला शिंग येतील म्हणून अजून एक टक्कर मला मारू नका. यानंतर काव्या म्हणते की पुढे या, परंतु पार्थ हा ऐकत नसतो. त्यानंतर काव्या म्हणते की पार्थ देशमुख, तुम्ही जितके दूर जाल तितके तुम्हाला जवळ यावं लागेल. आणि काव्या पार्थला जवळ ओढून त्यांना टक्कर मारते. तर मित्रांनो, अशीच प्रेमामधली नोकझोक बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि ऑलला सुद्धा क्लिक करा.